जुन्नर तहसील कार्यालयाच्या आवारात दुय्यम निबंधक कार्यालय जुन्नर या नवीन इमारतीचे भूमिपूजन उच्च व तंत्रशिक्षण, वस्त्रोद्योग आणि संसदीय कार्य तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या आशाताई बुचके, माजी आमदार शरददादा सोनवणे तसेच श्रावण हर्डीकर, नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक महाराष्ट्र राज्य, गोविंद कराड, नोंदणी उपमहानिरीक्षक मुख्यालय महाराष्ट्र राज्य, दीपक सोनवणे, नोंदणी उपमहानिरीक्षक व मुद्रांक उपनियंत्रक पुणे विभाग, दीपक पाटील, सहजिल्हा निबंधक वर्ग एक व मुद्रांक जिल्हाधिकारी पुणे ग्रामीण, प्रांताधिकारी सारंग कोडलकर, तहसीलदार रवींद्र सबनीस, गटविकास अधिकारी शरदचंद्र माळी, पोलीस उपविभागीय अधिकारी मंदार जवळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. दीपक पाटील, सहजिल्हा निबंधक वर्ग एक व मुद्रांक जिल्हाधिकारी पुणे ग्रामीण यांनी प्रास्ताविक केले. सूत्रसंचालन मेघनाथ जाधव यांनी केले, तर आभार श्रीमती संचिता सांगडे, दुय्यम निबंधक श्रेणी एक जुन्नर यांनी मानले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे निवासी संपादक पवन गाडेकर यांनी, पाहुयात.
जुन्नर तालुक्यातले कार्यक्रम, खेड तालुक्यातले कार्यक्रम आटपून अधिवेशन सुरू असल्यामुळे रात्री उशिरापर्यंत मला मुंबईला पोहोचावं लागेल, कारण मी संसदीय कामकाज मंत्री असल्यामुळे सकाळी अधिवेशन सुरू करून देण्यापासून ते रात्री बंद होईपर्यंत कोणी कुठला प्रश्न मांडावा, कोणी कुठली लक्षवेधी मांडावी, आज हा कायदा घ्यायचा की त्या कायदा घ्यायचा, हे सगळं करायला लागतं. त्यामुळे सकाळी पोहोचून चालत नाही, रात्री किती उशिरा होते जाऊन पोचायला लागेल. म्हणून मी ताईंना आग्रह धरला की सगळ्या ठिकाणी फीत कापली, दोन मिनिटं बोललो की पुढे चला. आज या ठिकाणी वरववाडीमध्ये जी देशाचे पंतप्रधान म्हणजे नरेंद्र मोदीजींनी एक एक करत आपल्या आयुष्यातली दुःख संपवत ते चालले आहेत, त्याच्यामध्ये त्यांनी जिथे घर तिथे स्वतंत्र टॉयलेट असला पाहिजे असा आग्रह धरून सात कोटी टॉयलेट पूर्ण केले. जिथे घर तिथे गॅस कनेक्शन असलं पाहिजे असा आग्रह धरून नऊ कोटी गॅस कनेक्शन पूर्ण केली. तीनशे स्क्वेअर फीटचं घर प्रत्येकाला मिळालंच पाहिजे असं करून तीन कोटी घरांची योजना केली, त्यातले दीड कोटी लोकांना त्यांच्या घराची किल्ली मिळाली. तसं एक दुःख ते वारंवार पाहत होते की ग्रामीण भागातल्या महिलांना मेजर काम जे आहे ते पाणी आणण्याचं असतं. लांबून कुठून तरी पाणी आणायचं, मग ते बऱ्याच स्वच्छ असेल अशी गॅरंटी नाही. आणि ग्रामीण भागातले जवळजवळ नव्वद टक्के आजार हे पाण्यामुळे निर्माण झालेले आजार आहेत. कुठेही पाणी आपण आणतो, पर्याय नाही म्हणतो, पितो, आणि त्या पाण्यापासून पोटाचे आजार आणि त्या पोटाच्या आजारांचा शरीरावर काळाच्या ओघात होणारा परिणाम. म्हणून त्यांनी सत्तर हजार कोटी, त्यातले दोन हजार कोटी आपल्या पुणे जिल्ह्याला मिळाले, महाराष्ट्राला वीस हजार कोटी मिळाले. सत्तर हजार कोटीची योजना आणली की ज्याला त्यांनी नाव दिलं हर घर नल से पाणी, म्हणजे कुठली ताई डोक्यावर हंडा घेऊन कमरेवर कळशी कळशी घेऊन ही पाणी आणायला जाणार नाही. कारण ग्रामीण भागातल्या चित्रकाराला चित्र काढायचं सांगितलं की ग्रामीण भागाचं चित्र काढ, तर पहिले तिचं चित्र काढणार, डोक्यावर एक हंडा दाखवणार, कमरेवर कळशी दाखवणार. का हे हे गृहीतच आहे. तर ह्या चित्राला काठ मारण्यासाठी हर घर नल से पाणी आणि हर घर नल से शुद्ध पाणी अशी योजना आहे. आता मी पाहिलं तर एकूण सतरा गावं या गाव म्हणतो ना वाड्या त्याच्यामध्ये कव्हर होतील आणि अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस कोटी अठ्ठेचाळीस लाख सत्याऐंशी हजार सातशे सव्वीस अशी योजना आहे. पुरेसं पाणी धरणातून आपल्याला मिळालं आहे, ते पाणी येऊन टाक्यांमध्ये साठेल. पाईपलाईन्स या आधीच्या काही आहेत, काही नव्याने टाकल्या जातील आणि सगळ्यांच्या घरापर्यंत पाणी येईल. इतका बारीक बारीक विचार केला आहे की किती लोकसंख्या आहे, त्याला प्रत्येकाला ते पाणी मिळालं पाहिजे, ते पाणी त्याला मिळणार आहे ना. पंचावन्न लिटर हे ग्रामीण भागामध्ये प्रत्येक माणसाला पाणी मिळालं पाहिजे असा मोदीजींचा आग्रह आहे. आणि केवळ हा नजीकच्या एका वर्षाचा दोन वर्षाचा नाही, दोन हजार चोपन्न पर्यंत लोकसंख्या किती वाढेल, पाण्याची गरज किती वाढेल असा विचार करून ही योजना केली आहे. मी सरपंच महोदय, आशाताई असं सगळ्यांना आग्रह धरेन की ही योजना पूर्ण होण्यासाठी आवश्यक असणारं सगळं सहकार्य एजन्सीला आपण केलं पाहिजे. कारण प्रत्यक्ष कामामध्ये अनेक अडथळे स्थानिक लोक आणतात. पाईपलाईन खोदताना अडचण आणणं, मग कुठेतरी एखाद्या घरामध्ये नळ जोडताना काही अडचणी आणणं, अशा अडचणी आणून अशी जी लोकोपयोगी कामं आहेत ती होत नाहीत. तुमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे की टाइम बाउंड, वेळेत नाही काम पूर्ण झालं की त्याची कॉस्ट वाढते. तर अतिशय वेळेमध्ये ही कामं पूर्ण होण्यासाठी सगळ्यांनी सहकार्य करा आणि त्याच्यातून नजीकच्या जवळजवळ तीस वर्षाचा हा पाण्याचा प्रश्न सगळ्यांचा क्वांटिटी आणि क्वालिटी म्हणजे किती पाणी आणि चांगलं पाणी हे दोन्ही विषय संपणार आहेत. मी आपल्या सगळ्यांना मोदीजींचा हा जो प्रयत्न आहे की सगळ्यांना रोजगार मिळावा, शेतीच्या उत्पन्नाला भाव चांगला मिळावा, आफ्टर सिक्स्टी शेतकऱ्यांनाही पेन्शन मिळावी, प्रामुख्याने जे शेतमजूर आहेत त्यांना पेन्शन मिळावी. आता महिलांच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रामध्ये एकनाथजी देवेंद्र निर्णय केला आणि त्यामुळे सगळ्या वर्षभरामध्ये माहेरी जाण्याचे प्रमाण वाढेल, कारण एस टीचं तिकीट अर्ध केलं, कारण ज्येष्ठ नागरिकांना फ्री केलं पंच्याहत्तरच्या वर. तर गेल्या आठ महिन्यात काका एक कोटी लोकांनी प्रवास केला, एवढे एक आहेत का ज्येष्ठ नागरिक, त्याच्यानंतर प्रत्येक ज्येष्ठ नागरिक दहा वेळा प्रवास केला. फुकट मिळतो, लेकीला भेटून येऊ. इकडे सुनेने म्हटलं काय की रागवायचं म्हणा की चालू लेकीचं, असं एक कोटी लोकांनी ज्येष्ठ नागरिकांनी प्रवास केला. तसं आता गमतीचा भाग सोडा, परंतु महिलांच्या दृष्टीने एक मोठी सोय केली. एक मोठी योजना परवा देवेंद्रजींनी घोषित केली की जिचं माझ्यासारख्या वर्षानुवर्ष काम करणाऱ्या कार्यकर्त्याला आश्चर्य वाटलं. मी त्यांना समजलं की हे खरंच शक्य आहे का, एवढे पैसे देता येतील का? तर शेवटी बजेट हा एक आरसा असतो, त्याच्यामुळे अतिशय व्यवस्थित पैशाची रचना केली आहे की ज्यात मोदींनी मातृवंदना आली आणली की ती प्रेग्नंट राहिली की तिच्या अकाउंटला सहा हजार रुपये टाकायचे, की जेणेकरून शेतमजूर महिला असेल, घरकाम करणारी महिला असेल तर ती बिचारी शेवटच्या डिलिव्हरीच्या दिवसापर्यंत काम करत राहते. तर शेवटचे दोन महिने तिने केव्हा आराम करावा, तिला चांगलं खायला मिळावं म्हणून त्यांनी मातृवंदना आणली. आमचे देवेंद्रजी एकनाथजी एक पाऊल पुढे, त्यांनी मुलगी जन्माला आली की लगेच तिला चार हजार मिळणार, त्याच्यानंतर मुलगी पहिलीमध्ये गेली की तिला सहा हजार मिळणार, मुलगी आठवीमध्ये गेली की आठ हजार मिळणार आणि अठराव्या वर्षी तिला पंच्याहत्तर हजार मिळणार. ही अमाऊंट अठ्ठ्याण्णव हजार होते. मग परवा आम्ही तिघे गप्पा मारायला बसलो होतो तर म्हटलं आता अठ्ठ्याण्णव हजार का दोन हजार आणखीन टाका आणि एक लाख करून टाका. आता ती योजना त्यामुळे अठ्ठ्याण्णव हजारची एक लाख झाली. जन्मापासून ते अठरापर्यंत तिला एक लाख रुपये मिळतील. ही एक मोठी गोष्ट आहे. म्हणजे विरोधकांना ते आ करून बसले ते, अरे बापरे यांनी काय काय घोषित केलं, आता काय व्हायचं आपलं पुढच्या निवडणुकीमध्ये. पण हे काय एकनाथजी देवेंद्रजी निवडणुकांचा विचार करत नाही, ते लोकांच्या समस्या काय, मुलीला जन्माला का घालत नाहीत ते, मुलीला जन्माला वाढवायचं कसं, शाळेला कुठं पाठवायचं, कॉलेजला कसं पाठवायचं, लग्न कसं करायचं. तर बेटर तुम्ही जन्माला घाला, मुलींचा जन्माचा दर वाढू देत, मी तुम्हाला एक लाख देतो असं मुख्यमंत्र्यांनी म्हणून तुम्हाला मुलींचा जन्मदर वाढवायला प्रोत्साहन दिलेलं आहे. अशा खूप गोष्टी आहेत. यातली ही जी हर घर नल से पाणी ही एक ऐतिहासिक आहे. मी एक छोट्या गावात राहतो, माझ्या गावची लोकसंख्या बावीसशे आहे आणि सगळं माझं बालपण जे आहे ते मुंबईत जन्म होऊन सुद्धा आईवडिलांचं कंपल्शन असायचं की सुट्टी ही गावाकडे गेली पाहिजे. तर आम्ही पाहतो आमच्या वहिन्या, आमची काकू कुठून कुठून पाणी आणायच्या, मग नदीमधून पाणी आणायचं तर एप्रिल मे मध्ये सगळं नदीचं पाणी आटायचं. तर त्या वातावरणामध्ये आता हळूहळू करता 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 सगळ्यांच्या घरात नळ आले, पण त्या नळाला पाणी कमी यायला लागलं. म्हणून मग ही नवीन योजना आणली की प्रत्येक माणसाला अँपल पुरेसं पाणी मिळालं पाहिजे. मी आपल्या सगळ्यांना आपल्या आयुष्यामध्ये सुख आणि समृद्धी यावी यासाठी शुभेच्छा देतो. पाडव्याच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो.
कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय नामदार श्री चंद्रकांत दादा पाटील, माननीय मंत्री उच्च व तंत्र शिक्षण, वस्त्रोद्योग आणि संसदीय कार्य तथा पालकमंत्री पुणे, व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय पदाधिकारी, अधिकारी आणि जुन्नर शहरातले सर्व सन्माननीय नागरिक, उपस्थित पत्रकार बंधू भगिनी, सर्व पाहुण्यांचं मी नोंदणी आणि मुद्रांक विभागाच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. पहिल्या प्रथमच पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा, आपण या कार्यक्रमाला बहुमूल्य असा वेळ दिलात त्याबद्दल आपले देखील स्वागत आणि आभार मानतो. महसूल विभाग तसा मोठा विभाग आहे आणि महसूल विभागाचा खऱ्या अर्थानं महसूल, राज्याचा महसूल गोळा करण्याचं कुठला विभागाचं काम असेल तर तो म्हणजे नोंदणी व मुद्रांक विभाग.
मला जागेमध्ये थाटलेली आहेत की जिथे येणाऱ्या नागरिकांना बसण्याची किंवा योग्य रीतीनं पिण्याच्या पाण्याची किंवा शौचालयाची उपलब्धता नसलेली अशी ही अडचणीची कार्यालये आहेत. इथे कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना देखील पुरेशा सोयी नसतात. सर, जुन्नर हा जुना तालुका आहे. सुमारे एकोणीसशे सत्तावीसच्या नंतरचं सगळं रेकॉर्ड देखील या कार्यालयामध्ये, जे टायटल डॉक्युमेंट्स म्हणतात, हे सगळे या कार्यालयामध्ये प्रिझर्वड आहेत. आणि अशा कार्यालयाची स्थिती जर आजची आपण पाहिली असती तर ती अत्यंत वाईट परिस्थिती निर्माण झालेली होती. आणि या हेतूनं गेल्या काही दिवसांपासून सन्माननीय विभागाचे मंत्री महोदय आणि अपर मुख्य सचिव डॉक्टर नितीन करीर यांनी देखील पुढील कालावधीमध्ये राज्यभरातली सगळी कार्यालयं ही नागरिकांसाठी सुखसोयींनी युक्त करण्याचा निर्णय घेतलेला आहे. निश्चितच हा महसूल गोळा करून देणारे जे नागरिक आहेत की जे नोंदणी करते वेळीस मुद्रांक शुल्काच्या रूपानं मोठा महसूल राज्याला देतात, या नागरिकांना चांगल्या सुविधा त्यांच्या नोंदणीच्या कार्य का कामाच्या वेळेला मिळाव्यात ही स्वाभाविक इच्छा आणि अपेक्षा नागरिकांची असते. कित्येक तालुक्यांच्या ठिकाणी असलेली आमची जी नोंदणी कार्यालये आहेत ही जुन्या तहसील इमारतीमध्ये आहेत. काही ठिकाणी जिथे नवीन तहसील इमारती झाल्या त्या ठिकाणी नवीन कार्यालय झाली.